Nashik road स्थित Combat Army Aviation Training School या ठिकाणी कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्स बेचाळीस, एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्स एक्केचाळीस आणि Basic Remotely Piloted Aircraft System Internal Pilot Course चार या दीक्षांत समारंभ सोहळा सकाळी आयोजित करण्यात आला होता. भारतीय सैन्य दलाची एक शाखा असलेल्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये भविष्याचा वेध घेऊन विविध बदल घडवण्यात येत आहेत. या माध्यमातून भारतीय सैन्य दल आत्मनिर्भर होतानाच आगामी काळामध्ये ए एच चौसष्ट अपाचे लढाऊ हेलिकॉप्टरच्या समावेशानं देशाची लष्करी ताकद वाढलेली दिसेल, असा विश्वास आर्मी एव्हिएशन कॉर्प्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विनोद कुमार नांबियार यांनी या ठिकाणी केलं. यावेळी लेफ्टनंट जनरल नांबियार यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना गौरवण्यात आलं आणि ॲडव्हान्स्ड लाईट हेलिकॉप्टर ध्रुव, रुद्र यांची विविध थरारक प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी स्कूलचे ऑफिशिएट कमांडंट ब्रिगेडियर सत्यवीर शौकीन, Nashik विभागाचे महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, Nashik महानगर विकास प्राधिकरणाचे आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.